अरे ना कारण चल चल लवकर चल.
अरे काय फरक नाही.
हा काय जा, चल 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 चल, पार पार. त्याच्यानं काय रे त्याच्या इन. Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि मी किती का लेट उठतो आणि किती का लवकर उठतो, मला तर सुचलेलाच राहणार आहे आणि राहणार आहे तो का ते मला समजत नाही. कारण की जेव्हा मला असं वाटतं की लवकर झोपलो तर तोंड आपलं एकदम वाटेल का असं आहे, पण नाही, तो वाटतो तसंच असतो. तर मम्मी आज बनवते आपल्या पुऱ्या. बाबा आऊस कशा पुऱ्या, सॉरी शंकरपाळ्या. हा उद्या आहे ना, उद्या काय पित्रा पित्रा अमावस्या असं काहीतरी आहे. तर मग मम्मीने काम चालू केलं आपलं आपला. तर आता मला मी जातो शॉपमध्ये. हरीश आले, मला टेन्शन नाही, मी बोललो इकडे जाईल. कारण मी काल बोललो की 2-3 दिवस झोपतो, कारण की झोपत नव्हती माझी पूर्ण झाली. मी त्याला बोललो का 2-3 दिवस मला झोपू दे भाई, चांगली झोप लागल्या जरा, मग फ्रेश वाटेल. पण ते काय नाही, ते रोज सारखंच मला असं पण वाटतं का डोलं सुजलं ना माझं. आणि परत मग तो तो येतो ना, आजपासून जिमला पण जायचं आहे. मग जिमला गेलो ना एकदम फ्रेश फ्रेश वाटत रोज, मग टेन्शन राहणार नाही आपल्याला. मग त्यासाठी मला चला घराच्या बाहेर पडूया आपण आणि जाऊया आपल्या शॉपमध्ये. चला टाटा. काय जस्ट मी शॉपमध्ये आलो. शॉपमध्ये येऊन बसलो तर हे सगळे बिनकामाची इथं बसलेत, मोबाईल वापरायला आले ते सगळी. आणि आधी काय पोस्टमॉर्टमची व्हिडिओ बघतोय हो. अगं मला पाठव, मला पाठवत असेल पोस्टमॉर्टम. अरे मग मला तर लिंक पाठव ना बाबा, मी बघतो ना माझा, मी तुझं काय घेणं नाही. अरे मग मला लिंक पाठव ना तू. नाही नाही, अरे ती व्हिडिओ नाही येणार मग परत. थांबा गाईज, मी ती व्हिडिओ बघतो. अरे मला ती व्हिडिओ तर दे ना बाबा. दाखव. अरे मी घेतो ना. अरे हे तर आमफड आहे काय. मग ती व्हिडिओ तर दे ना ती तिथल्या. हा दे, चल दे, काढ पटापट. हा, लगेच पाठव, वेगळी नको पाठव. जा ना, काही काही जेवायला आहे का? जा ना तिकडे काम करा. सुधार तो फॉर्म भरलेला बोर्डाचा, पास होणार आहे तो. मी नाही भरला, तो कुठे भरला झालेला, पासच होणार आहे. किती बी अभ्यास कर करणे नको फॉर्म भरून, नापासच आहे तू. तर त्याला काही पोस्टमॉर्टमचे व्हिडिओ बघू. काही आता आम्ही आलोय नारळ तोडायला. ए भाई, पाणी पी पाणी भाई. काही नाही बाई इथं हे बघ, याच्यावरती चढायचा फक्त, हे बघ, एवढाच चढायचं तुला. हे बघ, एवढा एवढाच चढायचं आहे ना.
इथून चढता येईल तुला.
अरे पॅन्ट घालू दे ना, हाफचड्डी आणले मी नाही, आणतो ना तुझ्यासाठी. गाडी नाही हाफचड्डी.
ते आम्ही नाही करू शकतो, आम्ही नाही करू.
अरे मग बाबा गाडी बिडी आहेत ना, जा ना भावा.
चल ना अरे, विसर नारळ
हा ना, अरे तो नारळ बघ किती आहेत. ठीक आहे, त्या हाईटला पण नारळ आहे तर. अरे फक्त अर्धवट चढायचा आहे ना. अरे दिवाळी तू थोडी पारणार आहेस. अरे
चल ना.
तर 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 भाई सर नाही नाही सर भाई आम्हाला माहीत सर नाही बघ 10 नारळ हा, 10 नारळ.
देतो मी.
हा चल चल, अरे चल रे, ए, चल चल.
कारण चढा तुला.
हो तू नाही करू शकत. नाही नाही कारण बिरण नाही, चल चल लवकर.
चल ना बाबा.
अरे मॅचिंग केली ना तुम्ही?
अरे चल ना.
नाही मॅचिंग केली. हा ए सर बुकी सर बोललो ना, सर लवकर लवकर सर.
नाही मी साप.
अरे याला आई का का सर चल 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 लवकर सर.
अरे काय फरक नाही.
हा काय जा 10 घे, चल सर. अरे ते बघ ना कवरा मोठा हात. हे बघ इथं 4 हात ये. अरे या साईडला लय हात.
मग ते सांगतो पक्का चल ऐक.
अरे अरे हा सर ना भाई, ये सर रे नाटका करू नको. ये याला काय बोल काय प्रेमात सांगता ते सर ये काय हा ए प्रेमात सांगता ना.
बहुत तेज हो रहा है.
अरे ना करण बिरण सर ना. अरे अरे चल ना सर रे, अरे चल ना. अरे तो करण आल्या परत वाटायला चालतो. नाही नाही नको एक नारळ हो.
अरे साला गावठी साला.
समजत नाही अरे यायला शेरून आले हो. अरे तर नाही काहीच काय यार आवरून नारळ भेटला असं तरी नाही.
बिल्डिंग मारायला गावठी.
हट, हट. काही फायनली आर्या नाही पण आम्ही दोघं बी आता आणले झीट. झिटापेक्षा आम्ही याला सर भाई काय बी कर नाही तू परू नको. गाडी गिडी घेऊ का बाजूला?
हो, गाडी घरात आहे,
चला, थांब, थांब. नाही गाडी परला बिरला नारळ तर वांदो होती. तर मग काही पहिले ही घेता बाजूला आणि नंतर मग नारळ पाडायला सुरुवात करूया आपण. चल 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 पार पार त्याच्यात नाही काय रे त्याच्या अरे त्याच्यात नाही रे काही नारळ. आता कडक अजून दोन चल दहा घे. हा, नारळ कडक झाला. झिटान नारळ मारतो झिटान. अरे बाई ये घे समोर तर घे. ये समोर तर घे त्याच्यात नाही. लोकांच्या गाड्या भरजे ना रे तू. आता एवढा नारळ झाला आपलं. आता हे नारळची सुरुवात. हा नाही पडणार तू, पडला नाही तेव्हा. अरे चल ना चल ना कर ना. अरे अटकल अटकल तू घे कर कर. हा ढकल पहिले ढकल. तुला या आहे का?
हा, टाकलं ना की राव.
नाही नाही टाकल्या पडला तर पडला तर दवा का नाही बाजूला. मग ही होती कुठे लपून ठेवलेली. हे फक्त यो तो यो चाललंय का या बापा? अरे बाबा अरे बाबा.
जा जा जरा बांबूनी इथले तो झांडूला या म्हणे. चला काय आपला झालं तर नारळ बिरळ पडून नीट पडलाय. अजून मी इथलं बाकी आहेत पाच सहा, पाच सहा फक्त पाडायच्यात. यो उतरला आता, यो दादा चढतो, या दादाला चढून द्या भाई.
नाही, आम्ही हिरो आला, चेंज होतो हिरो.
हिरो चेंज झाला. हा, तरी काम पचेस केलं.
हिरो वाटला का मी?
आपण वाचलो, आपला जाऊन दे, आपण वाचलो. इथं एवढ्या नारळ तर पडल्यात. आता फक्त फोडायचे नारळ आणि पियाचे. नारळवाल्याच्या समोर आहे, या जाऊन फोडून घेऊया पहिले नारळ आणि मग भेटूया. चला काय, आता पाडून मिटून झालं. आम्हाला वाटलं काय निघणार नाही. मला येणार एकदम भरलेलं आहे. तिथे नारळ आणि जरी फोडायला आणले.
अरे मला निघले.
<laughs> ए बा, त्याला दाखव भाई, त्याला दाखव.
नाही, घे रे घे. नाही, नाही. नाही का?
ते भरलेलं आहे.
अरे घे जा.
हे घे ना, अजून एक आहे खाली. मला काही फुल भरलेलं आहे. मस्त पिऊया आणि पिल्यानंतर भेटूया.
वो सब लाने के लिए मत बोल.
कडक आहे.
क्यों?
चला काही जस्ट म्हणजे दुकानात आलो. चला खाला नारळ बिरल आम्ही पिला. आता मी डायरेक्ट चाललो घरी, कारण की मला आलाय कंटाळा. आणि मग पुसतोय लादी, तर याला लादी पुसून द्या. आणि हरेश आमचा सुधारलाय. चला आता कस्टमर आले. चला काय जस्ट मी घरी पोहोचलो. नारळ बिरल पाडून झाले आपले. ब्लॉ दुकानात पण गेलो. दुकानात पण हरेश भाई बसलेला आणि बाकी सगळे पोरं होती आपली. आणि मी आता डायरेक्ट तसंच घरी आलो, कारण की मला भूक पण खूप लागलेली आहे आणि राहत पण नव्हता. मग त्यासाठी मी फटाफट फटाफट घरी आलो. आणि आता डायरेक्ट घरी आलोय तर मी माझ्यासमोर डोळ्यांनी बघतोय की यांचं सगळ्यांचं जेवण झालं काहीच. आणि आता मी एकटाच एका जेवायला थांबलोय. मग आता मस्त मी श्रीखंड घेऊन आलो दुकानातून. डिलाईट श्रीखंड आणले, ड्रायफ्रूटवाला आपला, सॉरी, मिक्स फ्रूटवाला. तो खातो, पुरे खातो आणि अर्धी भाकर आणि आपला व्हेज. मंगळवार आहे व्हेज. आजपासून माझा मंगळवार. येस गाय, आजपासून उपास. इकडे आलो तर मी रोज उपास करतोय, रोज उपास करतोय. काय सांगू तुम्ही आता, नाही करत राहून दे तरी. इकडे येऊन जरासं तरी म्हणजे मी शाकाहारीमध्ये माणूस वितरण होतो माझा. तर चला आता मी हाणूया. मम्मीने आणल्या एक भाकर, पण मी अर्धी भाकर खाणार आहे आधीच सांगता. उगाच फेकायला लागेल त्यापेक्षा आता ताटातून माझ्या अर्धी भाकर काढ, मी खाणार नाही, आधीच सांगतोय तुला मम्मी. तर चला काहीच आता फटाफट जेवायला बसूया.
खायच्या अगोदर पहिले चिकन का मटन घालायला लागतं. दीपा भाकर खाली.
तर जाऊया आणि मग मस्त खाऊया आणि खाल्ल्यानंतर भेटूया. काही आता माझं सगळं जेवण बिवण करून झाला. मस्त एक खाली मी भाकर आणि आता चाललंय डाईटवर राहू ना सध्या, कारण जिम चालू आले, त्याच्यामुळे जरा थोडा थोडा खावावा. आणि मग आता मी घेतलं श्रीखंड, तर मस्तपैकी मी पहिले श्रीखंड बिखंड खाऊन घेतो. आणि त्याच्यानंतर आज ब्लॉग पण नाही टाकला मी, कारण की ब्लॉग टाकायला भेटला नाही म्हणून टाकला नाही. लेट उठलो आणि लवकर लवकर गेलो ना, त्याच्यामुळे ब्लॉग टाकला नाही. एक दिवस नाही, अरे लेट गेलो, ब्लॉग टाकायचा टाइम गेला माझा. मग मी नाही टाकी त्या टायमाला, माझा टाइम असतो त्याच टायमाला 6 वाजता राहतो. अजूनपर्यंत जिंदगी ब्लॉग, अजून माझा जिंदगी मी 6 वाजता ब्लॉग टाकला नाही. 6 वाजता नाही, नवीन नवीन होतो तेव्हा 8लाच ब्लॉग पाठवता. 8, 8:30, 9 वाजेपर्यंत ब्लॉग पाठवतात.
नवीन नवीन जोश आलता तुला.
नाही, मग आता पण जोश आहेत माझ्याजवळ. आता माझा आधी सारखं ब्लॉग जरासं नाही.
आता किती दिवस शिव्या देते म्हणून तर टाकतो शिस्तीत ब्लॉग बनवला असतं तर किती
ते बाप्पा हा. तर चला गाईज, पप्पाचे आमचे केस आली गेलती टाकल्यावर, टालीवरची केस उडलेली. आदिवासी हेअर ऑइल आणलं आणि आमच्या पप्पाची केस आली गाईज.
काही नाही, जाम गल्ली.
गल्ली का पप्पा परत? माझे पप्पाची पप्पा पहिले केस होती कुर्ली, आता धरले मुरली. तर चला गाईज, इस बात पे आपण खाऊया आता, पहिले खाऊया आणि नंतर भेटू. गाईज, आता जस्ट म्हणजे मी कपडे बिपडे चेंज केले आणि आता मी चाललो जरा चालायला, जरा म्हणजे अर्धा तास उभं चालत.
जाऊ नको चालायला.
अरे मी थांब, अख्ख्या दिवसांच्या गावान फिरून दे, गावांचे लोक मला विसरतील.
नाही, तू चालायला जातास.
आला जीव जयवंत गायकवाडचा पोरा कोणतरी होता मोठा, पण आला सगळी मोठ्या छोट्या वराला ओळखी असते.
वीस. हो, समजेल. पप्पालाच जयवंत म्हणून कोणी ओळखीत नसेल ना.
वर्ष पप्पाला जीव म्हणून मला ना, ते पण सही बात आहे. तर चला गाईज, आता जाऊया जरा वेळ चालून बिलून येऊया. अर्थ कसा देतो गाडीच्या बी गाडीची इथं गाडी नाही चालायला चाललंय मी, गाडी घेऊन कशाला जाऊ?
गाडीची चावी कुठे? मग काल परवा गाडी घेऊनच गेलता ना?
गाडी घेऊन चालायला नव्हतो गेलो पण मी तेव्हा चालायला नव्हतो गेलेले, तेव्हा गाडी पण पडलेली म्हणून गेलतो.
हो, गेलतास.
तर चला गाईज, आता फटाफटा जातो, जरा वेळ चालतो आणि मग घरी येतो.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।